शेतकरी मित्रांनो, सध्या संत्र्यावर फुटीवर आपल्याला काय काय द्यायचं आहे त्याच्यासाठी मी इथे आलेलो आहे. येत्या 1-2 दिवसापूर्वी संत्र्याच्या फुटीसाठी काही ट्रीटमेंट दिली होती, त्याबद्दल मी आज हा व्हिडिओ तयार करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला संत्र्याच्या भरपूर फुटीसाठी काय नियोजन करायचं आहे, इन्सेक्टिसाईडमध्ये काय घ्यायचं आहे आणि एखादं टॉनिक काय घ्यायचं आहे आणि फंगीसाईड कोणतं घ्यायचं आहे, याच्याबद्दल मी आज व्हिडिओ टाकणार आहे. नमस्ते भैया. तर मित्रांनो, ही फूट पाहू शकता तुम्ही, ही आलेली आहे, ही व्यवस्थित फूट चालू आहे सध्या. आणि तर मित्रांनो, या फुटीसाठी आपण सध्या काय काय करायला पाहिजे, तर सगळ्यात प्रथम मी खूप साधं औषध दिलं आहे मित्रांनो. आता इथे मी सध्या दिलेलं आहे इन्सेक्टिसाईडमध्ये 40-4चा कॉम्बिनेशन दिलं आहे, ते म्हणजे प्रोफेक्स सुपर, प्रोफेनोफॉस प्लस सायफरमेथ्रिन. आता सध्या मित्रांनो मी प्रोफेनोफॉस प्लस सायफरमेथ्रिन का बरं दिलं, सध्या फूट सुरू आहे, मनी दिसत आहे, भरपूर फूट नाही झाली आहे मित्रांनो, फुलधारणा भरपूर नाही झाली आहे, म्हणून मी फॉस ग्रुपचं, गॅस पॉयझन ग्रुपचं दिलं आहे. जर भरपूर फुलधारणा झाली असेल, फूट चांगली असेल आली असेल, भरपूर बहरला असेल, तर मित्रांनो प्रोफेक्स सुपर नाही द्यायचं, गॅस पॉयझनच्या ग्रुपचं कोणतंच नाही द्यायचं, कारण की परागीकरणाला अडथळा येतो. मधमाशा वगैरे जे परागीकरणासाठी येतात ना, त्याच्यासाठी अडथळा जातो गॅस पॉयझनने, म्हणून तो आपण टाळावा. मग तुम्ही काय घेऊ शकता, मेओथ्रिन सगळ्यात बेस्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपलं लॅमडासाय हॅलोथ्रिन प्लस थायमेथॉक्झाम अलिका घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. त्यामुळे मी प्रोफेनोफॉस वगैरे घेतला आहे, तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. 15 लिटर पंपाला 25 ml आणि 20 लिटर पंपाला 40 ml, म्हणजे 200 लिटर ड्रमला 400 ml तुम्ही घेऊ शकता. आता त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं राहिलं आपलं फंगीसाईड. फंगीसाईड कोणतं घ्यायचं, तर फंगीसाईड तुम्ही सध्या तुमच्या झाडाप्रमाणे घेऊ शकता. जर झाडामध्ये तुमचे जे झाड आहे, संत्र्याचे झाड आहे, ते खूप दाट झालेले आहे, सूर्यप्रकाश खालपर्यंत जात नाही आहे, खालचे पानं याच्यावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, पिवळसर झालेले आहे, कलर उडला आहे, कुठे कुठे फंगस जास्त लागला आहे, भुरी लागली आहे खालची, सूर्यप्रकाश जातच नाही आहे, तर अशा वेळेस मित्रांनो सरळ घ्या तुम्ही टोबिकोनाझाल प्लस सल्फर. कारण की आता जो वातावरण आहे सध्या मित्रांनो, हा सध्या काही दिवसापासून सकाळी ढगाळ पण आहे आणि रात्री ओल पण असते. रात्री ओल पडल्यामुळे आणि सकाळी थोडंसं ढगाळ वातावरणामुळे फंगसचं प्रमाण वाढू शकते, भुरीचं प्रमाण. जर सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत नाही गेला, तुमचे झाड खूप दाट झाले तर हा प्रकार होऊ शकतो. मग तुम्ही काय करा, टोबिकोनाझॉल प्लस सल्फर असं कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक घेऊ शकता. कोणतंही बुरशीनाशक कोणत्याही कंपनीचं घ्या मित्रांनो, तुम्हाला जे पटत असेल, तुमच्या भावात जे बसत असेल ते. फक्त इथे सांगण्याकरिता मी हारू सांगू शकतो, हारूसारखे पुष्कळ आहे, हारू घ्या तुम्ही. आणि जर तुमच्या शेतात सूर्यप्रकाश वगैरे व्यवस्थित आहे, चांगला आहे, साफसूफ शेत आहे, चांगलं पडत आहे, तर तुम्ही रेडोमिल गोल्डसुद्धा घेऊ शकता किंवा थायफोनेट मिथाईलसुद्धा घेऊ शकता किंवा टाटाचा मास्टरसुद्धा घेऊ शकता. मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब ज्याच्यात आहे टाटाचा मास्टर, तुम्ही रेडोमिल गोल्डच घ्या मित्रांनो. रेडोमिल गोल्ड चांगला आहे. मग अशा वेळेस तो बुरशीनाशक तुम्हाला चांगलं रिझल्ट देईल. याचं प्रमाण मित्रांनो 15 लिटरला 25 ग्रॅम घ्या आणि 20 लिटरला 40 ग्रॅम, 200 लिटरला 400 ग्रॅम एवढं घ्या मित्रांनो. हे झालं फंगीसाईड. त्याच्यानंतर मित्रांनो आता राहिलं फुलधारणीसाठी काय घेऊ, तर फुलधारणीसाठी मित्रांनो मी शेतकऱ्याला, माझा जो शेतकरी होता या 2-4 दिवसापूर्वी मला जो भेटला होता, त्याला मी फक्त साधं नायट्रोबेन्झिन 20% दिलं. आता नायट्रोबेन्झिन 20% का बरं दिलं मी त्याला, ताबोली का बरं नाही दिलं मी त्याला, झिका का बरं नाही दिलं, त्याच्यानंतर मी गोदरेजचं डबल का बरं नाही दिलं, तर त्याची मला गरज वाटली नाही, म्हणून मी साधं त्याला नायट्रोबेन्झिन 20% आणि ते म्हणजे देवी क्रॉप सायन्सचं सगळ्यात पहिले ज्या कंपनीनं बूम फ्लॉवर काढलं त्या कंपनीचं दिलं मी, देवी क्रॉप सायन्सचं बूम फ्लॉवर दिलं. 15 लिटरला 25 ml आणि 20 लिटरला 40 ml, म्हणजे तेच प्रमाण 200 लिटरला 400 ml एवढं झालं. साधी सिंपल दिली मी, प्रोफेनोफॉस दिलं, बूम फ्लॉवर दिलं आणि रेडोमिल गोल्ड एवढं दिलं मित्रांनो. आता ज्यांचं समजून घ्या जमीन भारी आहे, ओल तुटत नाही आहे, परंतु आता त्यांना बहार पाहिजे, फूट पाहिजे, चांगली फूट पाहिजे, तर त्यांनी काय करायचं मित्रांनो, त्यांनी मग घ्यायचं गोदरेजचं डबल, ज्याच्यात होमोब्रासिनोलाइड आहे.
अशा वेळेस या फार्मर्सनी हेच औषध घेतली पाहिजे, त्यांना रिझल्ट 100% मिळेल. किंवा पॅक्लोब्युट्रॉझॉल 40% असलेला ताबोली घेऊ शकता किंवा पॅक्लोब्युट्रॉझॉल असलेला सिंजेंटाचा कल्टार घेऊ शकता किंवा अजून एक प्रॉडक्ट आहे झिका म्हणून, त्याच्यातही आहे पॅक्लोब्युट्रॉझॉल 23% आहे. ते कल्टारमध्ये आणि झिकामध्ये पॅक्लोब्युट्रॉझॉल 23% आहे आणि ताबोलीमध्ये जे आहे सुमिटोमो कंपनीचं ताबोली त्याच्यात 40% आहे. तर या दोनपैकी जे तुम्हाला परवडते, जे तुम्हाला ठीक वाटते तुम्ही घेऊ शकता. जर जमीन भारी असेल, ओल तुटत नसेल. आता मित्रांनो ओल तुटत नसेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करावे लागेल, अशी नांगरटी करावी लागेल, म्हणजे ज्याच्यामुळे थोडीशी ओल वापशासारखं होऊन जाईल आपलं. ज्याच्यामुळे हे नांगरटी केल्यामुळे कसं आहे, खाली जे ओल आहे त्याचा बाष्पीभवन होऊन जाईल आणि ते ओल निघून जाईल, एक मदत होईल. आता फुलदारणी हे फूट जे आहे मित्रांनो, हा आपण जे संत्र्यावर फूट वगैरे घेतो
ती मित्रांनो डिपेंड करते की आपण ताण कसा दिला. ताण जर व्यवस्थित बसला तर फूट व्यवस्थित येईल, चांगली फुलधारणा वगैरे होईल. ताण हा 35 दिवसाचा असू शकतो, 45 दिवसाचा असू शकतो, 55चा आणि मॅक्झिमम 60 दिवसाचा असू शकतो. तर मित्रांनो आपला जो ताण आहे तो झाडाची जी ताकद आहे, झाडाची जी कंडिशन आहे आणि जमीन पाहून आपण तो ताण देतो. तर ताण व्यवस्थित बसला तर फूट व्यवस्थित येईल. तर या झाडाला ताण सुटला आहे सध्या आणि फुलधारणा सुरू आहे, हलकं पाणी लावलं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता राहिलं टॉनिकचं. तर टॉनिक आपल्याला असं पाहिजे की ज्यात सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, ज्यात तुम्ही सर्वप्रथम
सागरिका किंवा बायोविटा एक्स घेऊ शकता मित्रांनो. सागरिका हे इफको कंपनीचं आहे आणि PI कंपनीचा बायोविटा एक्स घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला हे नाही घ्यायचं आहे तर मित्रांनो
ॲग्रीसर्च कंपनीचा एक्सिड येते. या एक्सिडमध्ये
ferrous, zinc, boron, iron, molybdenum, manganese, magnesium, copper, हे सर्व घटक मित्रांनो तुम्हाला
एक्सीड
या चिलेटेड मायक्रोन्यूट्रियंट्समध्ये उपलब्ध आहे, हे तुम्ही घेऊ शकता. जर हे घेतलं तर बाकीचं मारण्याची काही आवश्यकता नाही, मग एक्स्ट्रा टॉनिक वगैरे किंवा वरखत घेण्याची आवश्यकता नाही. आणि शेवटी सिलिकॉन बेस्ड स्टिकर, स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर नक्की घ्या. आणि त्याच्यानंतर एक खूप छान नैसर्गिक उपाय सांगतो, कारण की एवढं सगळं आपण औषध मारतो, त्याच्यानंतर संध्याकाळचे 6 झाले की हे जे रसशोषक कीटक वगैरे आहे जे आपल्या पिकांवर अटॅक करते, त्यांच्यासाठी हा उपाय आहे मित्रांनो, नक्की तुम्ही सुद्धा करा. तो उपाय म्हणजे ओला सुका कचरा जो आहे त्याचा धूर, त्याला जाळून आपल्या शेतात धूर करा. त्या धूरमुळे मित्रांनो हा धूरचा इफेक्ट एवढा पॉवरफुल असतो की हे रसशोषक कीटक जे छोटे छोटे असतात यांचा दम घुटते.
आणि ते ताबडतोब आपल्या शेताला सोडून पळून जातात. कारण की मित्रांनो, रासायनिक आपण औषध किती मारू, रासायनिक औषधीची एक लिमिट असते. तर मित्रांनो, इतरही जर पीक असतील तुमच्याकडे, गहू, हरभरा किंवा इतर कोणतेही पीक असतील, भाजीपाला असेल, तर हा प्रयोग आयुष्यभर नक्की करा मित्रांनो. आपल्या शेतात तुम्हाला नक्की हमखास फायदा होईल. मित्रांनो, असा होता मित्रांनो आजचा हा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही आपल्या मनात प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून पाठवा. मी त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचे नक्की प्रयत्न करेल. तोपर्यंत जय जवान, जय किसान.